स्वतःला उमेदवारी मिळण्यासाठी तिकडच्या मतदारसंघातले त्यांचे कार्यकर्ते आणि काही त्यांच्या त्यांच्या समाजाचे कार्यकर्ते मिक्सअप करून त्याचे अंगाव घातले की रमेशरावला माजलगाव मधून उमेदवारी दिली इकडे जर रमेशराव आडकून राहिले तर परळीमध्ये यांचे लोक आणि यांचे कार्यकर्ते तुमचं काम करतील अशी त्यांनी त्या ठिकाणी ब्लॅकमेल करून उमेदवारी पदरात पाडून घेतली त्याचा परिणाम काय झाला त्याचा परिणाम तुम्ही बघितला नाही का पराभव झाला ना आता तो उत्साह तर तुम्ही तुमच्या डोळ्यानं बघितला कार्यकर्त्याची अपेक्षा आहे किंवा आपण दरवेळेस आपले अन्याय होतो मधल्या काळात दोन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी मला विधानसभा प्रमुख पक्षाने केलं मी प्रामाणिकपणे सांगतो आणि तुम्हाला पुरावे सांगतो मी एवढं काम उभं केलं की मी राज्यात तिसरं आलो कामाच्या माध्यमातून आलो सरल ॲपमध्ये आलो मोदी ॲपमध्ये आलो आ, आज माझ्याकडं बीड जिल्ह्यात एकाकडे बी नाही माझ्याकडे वॉर रूम आहे माझ्याकडे त्या ठिकाणी सहा कॅम्प्युटर आहेत त्या ठिकाणी तीन लोक आमचे सतत काम करतात पक्षाचा जे जे कार्यक्रम येईल ते ते, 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 ते कार्यक्रम मी प्रमाणितपणे या ठिकाणी राबविला माझ्या आर्थिक बी त्या ठिकाणी नुकसान झालं आणि राजकीय त्या ठिकाणी नुकसान होण्याची शक्यता आहे म्हणून मला ह्या निर्णय यायची पाहिजे हे झालं की आम्हाला कुठल्याही परिस्थिती उभारायचे पक्ष कोणता असेल काय असेल आम्ही पाच तारखेला पक्षाचा झेंडा तुम्हाला आम्ही सांगू नसता अपक्ष निवडणूक लढू हे दोन पैकी ह्या दोन्ही पर्याय आम्ही ठेवले ताईच्या शब्दावर घेतली ते तुम्हाला पण माहिती ताईनं मला शब्द दिला माझी शेख अडचणीत आहे रमेशरावचे परळी मतदारसंघात असणारे काही गावं आणि त्यांचे राजसाहेब देशमुख राडी साजर तिकडचे मतदान ताईला मिळतील अशी अपेक्षा होती म्हणून ताईनं मला तुम्ही माझ्यासाठी ऐका तुम्हाला मी विधान परिषदेवर घेते हो आणि असं करून आग्रह करून मला आमच्या वाडला देखील सुरेश धस असतील राजेभाऊ मुंडे असतील खासदार खासदारताई असतील मोठ्याताई असतील स्वतः रमेशराव असतील त्या ते ठिकाणी सगळ्या साक्षीनं सांगितलं होतं की घेऊ पण दुर्दैवानं त्या कालच्या लोकसभेला जर पडल्या नसत्या तर ते, त्यांनी ते मला निश्चित त्या ठिकाणी विधान परिषद घेतला तुम्ही स्थानिक आमदारावर टक्केवारी घेतात त्याचं देखील आपल्या भाषणात ही वस्तुस्थिती आहे इथले कामं एकत्र छोटे छोटे कामं एकत्र करून बाहेरच्या कॉन्ट्रॅक्टरला देण्याच्या पाठिंबाचा उद्देश काय आणि कामाचा दर्जा काय दर्जा जर खराब होत असेल तर आमदार झोपा काढतात का आणि ज्यावेळेस जो झोपा काढतात त्याचा अर्थ तुम्ही समजून घ्या ना का गप असतात कशामुळं बसतात कशामुळं खराब काम करून घेता पैसे तुम्ही आणता टेंडर तुम्हीच करता तुमच्या म्हणणं एकत्र टेंडर करता आणि बाहेरच्या एजन्सीला काम देता लोकलचे दर्जेदार काम करण्यासाठी तालुक्यात कॉन्ट्रॅक्टर आहेत ते बी पोट बसतील आणि इथल्या हाताला काम मिळेल आणि दर्जेदार रस्ते महायुतीमध्ये हा मतदारसंघ जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे अशा स्थितीत आता तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहात मग जर राष्ट्रवादीला हा मतदारसंघ सुटला तर तुमच्यासमोर कोणते पर्याय आहेत भारतीय जनता पार्टीला आमच्या नेतृत्व मान्य देवेंद्र फडणवीस साहेब असतील बावनकुळे साहेब असतील पंकजाताई असतील त्यांना मी विनंती केली की हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला तुम्ही सोडून घ्या भले तुम्ही ते जरी युतीत आले असले त्यांना त्यांना सेपरेट लढू द्या आपला मतदारसंघ सोडून घ्या भारतीय जनता पार्टीला तशी काही परिस्थिती मला दिसत नाही आणि त्यांच्याकडून तसा काय प्रतिसाद आलेला नाही मग त्यांच्या प्रतिसादाची मी वाट कुठपर्यंत बघू शेवट माझं बी राजकीय आयुष्य अस्तित्व आणि माझे कार्यकर्ते ह्यांचा मला विचार करावा लागेल शेवट कार्यकर्त्याच्या जीवावर नेता मोठा होत असतो त्यामुळे मी माझा निर्णय घेतला भारतीय जनता पार्टी आजपर्यंत काय आतापर्यंत सोडलेली नाही मला मी दोन दिवसात मुंबईला जाणार आहे देवेंद्र फडणवीस साहेबाची भेट घेणार आहे पावनकुळे साहेबाची भेट घेणार आहे पंकजताईची भेट घेणार आहे आणि सांगणार आहे काय ते एकदाच मला सांगा आणि तिथून पुढे मी माझा मार्ग स्वीकारणार आहे ज्यावेळेस प्रकार दादा आम्ही राष्ट्रवादीत <गराय> होतो आम्ही त्यांना निवडून आणायचो त्यावेळेस आम्ही राष्ट्रवादीत होतो त्यावेळेस गोष्ट आहे त्यावेळेस आम्ही निवडून आणायचं त्यांना आम्ही प्रयत्न बी केले त्यांना आमदार बी केले आज आरोप करता आज आरोप करता पण या पाच वर्षात त्यांचा जे दर्जा आहे त्या पाच वर्षात एक पाटील मागे मधल्या मतदारसंघातल्या जनतेला सुद्धा माहिती याच्या अगोदर कधी असं दादा नव्हते पण या पाच वर्षात त्यांचा दर्जा एकदम घसरला खुशी नाही घेणार का नाही घेणार मी सांगतो पाच तारखेनंतर तुम्हाला मी जाहीर करतो